इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
अवैध वाळू वाहतुकीचा मोडनिंबमध्ये एक बळी गेला आहे. टिप्परच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने दुचाकीस धडक दिल्याने मोडनिंब येथील दिनेश खडके वयवर्ष चौतीस हा तरुण जागीच ठार झाला, तर धनाजी बागल वयवर्ष सत्तेचाळीस राहणार कुर्डुवाडी हे डोक्यास मार लागून गंभीर जखमी झाले. रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अरण तालुका माढा येथे हा अपघात घडला. सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ तुळशी पाटा येथे दुचाकीवरून एम एच पंचेचाळीस ए के पंचवीस सत्याहत्तर दोघे तरुण टेंभुर्णी येथे जात असताना तुळशीकडून येणाऱ्या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या पुसटचा नंबर असलेल्या टिप्परने या दुचाकीस समोरून जोराची धडक दिली. टिप्परच्या अतिवेगाने दुचाकीस जवळपास दहा मीटर फरफटत नेले होते. यात दिनेश खडके याच्या अंगावरून टिप्परचे चाक गेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील जखमीस वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरखनाथ लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके, टेंभुर्णी ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर टिप्पर चालक फरार झाला असून या घटनेबाबत किरण खडके यांनी फिर्याद दिली आहे.